कडू यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं भारत मातेला विनम्र अभिवादन करतो हम डरते नहीं हम डरते नहीं जो डर डराते हैं उसको डराते हैं हम तानाशाही नहीं चलेगी उखाड़ के फेंक देंगे हम ये किसान का बेटा है अगर चला देता है तो जमीन भी फाड़ देता है निवणूक आम्ही पाहतोय का एका कार्यकर्त्याची आहे एका कार्यकर्त्यासाठी तुम्ही एकत्र जमलात आहे आमची काही इच्छा नव्हती लढायची हस्त आराम करून मजा पाहायची इच्छा होती पण निवडणूक आली तरी घडी टरावतच तर होत आहे अरे निवडणूक मतदान झुकून मागावं लागतं राजा थोडं नम्र व्हावं लागतं लोकांसमोर सामान्य माणसाबद्दल के के पण सामान्य माणसा समोर तानाच छाती या पद्धतीने समोर जायचं आणि मग मदात आम्ही राजकुमारजी आम्ही भेटलो म्हटलं क्या करते राजकुमारजी दो बोले घोडा को मेरी तो इच्छा नहीं था राजकुमार जी बोले यार दिनेश बूप को खडा कर दो ना इतना देर काय को कर रहा है और ये चुनाव ये नेवणूक राजकुमारजीच्या नेतृत्वात बच्चू कुडू कार्यकर्ता म्हणून लढणार आहे कार्यकर्ता म्हणून एका कार्यकर्त्यासाठी हा बच्चू कुडू एक कार्यकर्ता म्हणून निवडणुकीत समोर जाणार आहे सगळ्या जाती धर्मातले सगळ्या पक्षातलय कार्यकर्ता या सगळ्या उमेदवीच्या पाठीमाग उभा राहणार आहे मित्र दिनेशु एक सच्चा कार्यकर्ता आहे गेल्या पंचवीस वर्षाची मेहनत गणपती पासून दिनेश भूम ना थांबवलं नाही तर गणपती मध्ये एका दिवसाचं जेवण असते आमच्या दिनेशभूच्या पठ्ठ्यानं बारा महिने लोक जीव घातलेले जे जे इरवीन दावखान्यातून येणार जे उपाशी असणार आला तर रक्तदान करणार आणि जीव घालणारा आमचा खऱ्या कार्यकर्ता कार्यकर्ता आहे ह्या या, या देशातून हद्दपार होता कामाने ही लढाई खऱ्या अर्थानं श्रीमंतच्या विरोधात जनतेची आहे कार्यकर्त्याची आहे तुम्ही दुर्बीन लावून पहा या सगळ्या हिंदुस्थानामध्ये सामान्य माणूस हद्दपार व्हायला लागलाय एका घरात नवरा बायको आमदार खासदार काय कारण पैसा म्हणून ना सत्ता म्हणून ना एका घरात मग आम्ही फक्त मत मारायच का गरीब हा फक्त मतासाठी शिल्लक ठेवलाय का मी सांगतोय ही निवडणूक अख्ख्या देशाला कार्यकर्ता आणि गरिबांच्या साठी सन्मान निर्माण करणारी राहणार आहे हा रिझल्ट जेव्हा येईल तेव्हा देशातले नेते पाहिल की नेतागिरी नाही चलेगी पैसा नाही चलेगा ह्या तुमच्या आमच्या सामान्य माणसाच्या अस्तित्वाच्या स्मितेची निवडणूक का अवस्था आहे अमरावती जिल्ह्याची जर आज आम्ही पाहिलं अरे तुम्ही हळदी कुंकाचा कार्यक्रम घेताय आणि फिनले मिलचा कामगार आत्महत्या करताय केंद्रानं बंद केलेली फिनले मिल एक मिल बंद नाही केली केंद्रानं ना। तेवीस मिल बंद केल्या तेवीस मिल तेवीस हजार लोक रस्त्यावर आले तेवीस हजार हे मत आहे साठी आम्ही त्या पियुष गोयल गेलो चंद्रकांतजी पाटला सोबत गेलोय पण पियुष गोलची ची मस्ती फोन उचलाय तयार नाही टेक्स्टाईल मंत्र्याचा मित्र हा फक्त उन्हाळपणा नाही आहे विचार आम्ही त्या दिवशी म्हटलंय निवडणूक आली मुद्द्यावर बोला धर्मावर जातीवर बोलणारे अनेक लांगळे दिसन तुम्हाला पण मुद्द्यावर बोलणारी अवलाद निर्माण करायची आहे गावागावात माझ्या पोटाचा प्रश्न आहे माझ्या बेरोजगारीचा प्रश्न आहे माझ्या शेतकऱ्याला कमी भेटलेल्या भावाचा प्रश्न आहे अजूनही आमचा शेतकरी संत्राचे झाड उपडून फेकत आहे कुठे गेलोय केंद्र सरकार कृषीचे सर्व निर्णय केंद्रात होते कांद्याची निर्यात बंदी केली आणि संत्राचे भाव एका दिवसात गडगड गडगड पडले एकही एक खासदार दिल्लीच्या तख्तावर कोणी बोलला नाही आयात नियाच धोरण आमच्या संत्र्या उत्पादक शेतकऱ्याचं बेचिराग करून टाकले आज मजूर मरतय केंद्रात सरकार एम चालवत आहे एम राजकुमारजीला माहित आहे तीन तीन महिने पैसे भेटत नाही मजुराले अरे आमदाराचा पगार वेळेवर होत आहे खासदाराचा पगार वेळेवर होत आहे कलेक्टरचा पगार वेळेवर होत आहे आणि मजुराचा पगार तीन महिन्यानंतर कोण बोलायले तयार आहे पक्षाची गुलामी फक्त बोललो तर तिकीट भेटणार नाही आणि म्हणून बच्चू कुळू अपक्ष आहे आमचा स्वातंत्र्य प्रहार आहे त्याच्यासाठी आम्ही आहोत की तुम्हारे गुलाम ने होत सगत कोई के गुलाम नाही हो सकते हम इनके गुलाम हो सकते आम आदमी के गुलाम होऊ शकतोय आणि म्हणून विधानसभेत डर काढतो आम्ही लाज लज्जात सगळी काढतोय आम्ही आम्हाला भीती नाहीये काल एक चिठ्ठी आली म्हणजे जास्त वाजन तर अंदर जान उखळून फेकन म्हणजे बापाले पाठवून दे त्याला आजा गिजा कोण असन साडे तीनशे गुन्हे आहे बच्चू कुडूर दिव्यांगासाठी आणि शेतकऱ्यासाठी साडेतीनशे चार महिने जेलात काढले बच्चू कुडून एकशे पंधरा वेळा रक्तदान केलाय बच्चू कुडून आलान दुपट्टा घातला नेता झाला नाही कार्यकर्त्याची औला आम्ही नेत्याची नाही आहे हटास सावन की घटास सालेकू ही लढाई आम्ही पाहतोय तुमच्या आमच्या अस्तित्वाची अस्मितेची आहे एकमत शेतकऱ्यासाठी आहे त्याची झालेली पिवणुकीसाठी मारायची आहे अजूनही लोकांना घर भेटलं नाही धवध पाणी आमच्या शेत आमच्या गरीबाच्या घरात पडतय हे मुद्दे निवडणुकीत होत नाही मग गरीबाचा ना आवाज बनणार कोण शेपूट घालीन उभं राहायच आम्ही बोमलणार त्या केजरीवाल सारखं टाकून द्या जैलात व्हा से चिल्लाय गे डर की बात नहीं। वालों के लिए बात है हमारी आपण सगळ्यांनी लक्षात घ्या या मंचावर सगळ्या जातीचे धर्माचे पंथाचे लोक आहे लोक जातीवर निवडणूक नेऊन न्यून पाहणार आहे शेवटची हरामखोरी हराम धर्म आणि जातीची हरामखोरी प्रत्येकाला आपापला धर्म प्रिय आहे त्यांनी आपापला धर्म अधिक प्रिय अधिक अभिमानानं बाळगावा पण कोणाच्या धर्मावर निंदा करता कामा नये प्रत्येकाचा धर्म आपापल्याला प्रिय असला पाहिजे पण धर्मातून मस्जिदीच्या त्या एका खिडकीतून भारत मातेले पाहिलं पाहिजे मंदिराच्या त्या कडसातून भारत मातेले पाहिता आलं पाहिजे बुद्धविरातून भारत माता मजबूत करायची आहे भारत माता म्हणजे झेंडा अंगावर घेऊन नाही जे जे काय वंचित असन दलित असन पिछडा असन माझ्या गाव खेड्यातला मजूर असेल शेतकरी असेल कष्ट करणारा असेल त्याच्यासाठी ही लढाई आहे लक्षात घ्या त्याच्यासाठी लढाई निवडणुकीत हे मुद्दे संपले तो पयाला हा आला एवढंच टी व्हीवर दाखवतं आणि मग हे मुद्दे जिवंत राहिले पाहिजे म्हणून प्रहार आहे सामान्य माणसाचे मुद्दे आम्ही जर एकंदरीत व्यवस्था सगळी जर पाहिली तर बजेटमध्ये आमची अवस्था काय बजेट मध्ये का का अवस्था तर इतकी भयानक होणार आहे दहा पंधरा कंपन्या लहान लहान उद्योजक मारून टाकणार आहे आता रामदेव बाबानं तिखट आणि मिरचीचं तिखट ते काय म्हणते पावडर आणि पापड तयार करणं सुरू केले बचत गट वाले मेले मेले मग सामान्य माणसाचा सा उद्योग चार कंपन्या हिचकवून घेणार इथल्या किराणावाला तफावून जाईल इथला कपडा उद्योजकवाला तफा होईल आणि सगळी सत्ता आणि पैसा चार कंपन्याच्या हातात चालला जाईल चार हजार कोटीच्या वर ते माफ केले कंपनीला कर्ज आणि आमच्या लहान लहान कर्ज फायनान्स वाले छातीवर हो येत भाऊ दे दे भैया नाही तो निलाम करूंगा तेरा घर काय अवस्था आहे पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये घर बांधाले लग्न कराले शिक्षणाची सोय कराले कर्ज काढावं लागतं फासावर जावं लागतं ही अवस्था आहे पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये तुम्ही आम्ही आमच्याला पण काँग्रेस असू दे असू दे कोणी असू दे, दे। तुम्ही आमच्या वाट्याला काय दिलं अरे स्वामीनाथन आयोग काँग्रेसने स्थापित केला मंजूर काऊन केला नाही धम्मत नव्हती तुमच्यात काँग्रेसवालो आणि मोदीजी म्हणत जाय भाई और भाई अब किसान के भी अच्छे दिन आएंगे आयगे गए अच्छे दिन इथं तर फाटकी साडी भेटून राहिली हे ऐका अच्छे दिन तुमचे अरे दोन कोटीच्या गाडीत फिरायच सतरा रुपयाची गाडी फे साडी फेकून मारायची हे बाबासाहेबांच संविधान त्या संविधानानं मतदानाचा अधिकार सामान्य माणसाले दिला त्या बाबाहेबाच्या संविधानाला ठेस मारण्याचं त्याचं गुणावून ठेवण्याचं काही काम लोक करत आहे ऐन निवडणुकीच्या वेळेस तुम्ही साड्या वाटप करताय साडेची गरज आहे लोक अरे मेळघाडात पाण्याची व्यवस्था करावं लागेल रोजगाराची व्यवस्था करावं लागेल पाण्याची तिथं साडीची गरज आहे कोणा मागणी मागणी केली हो, के हो साडीची काही कंपन्या तर डाळीला हात लावून साड्या घेऊन जा म्हणतात कारण गोडाऊन मध्ये जो न खपलेला माल आहे तो तसाच पडला असते भाऊ न खपलेला माल तुम्हाला देऊन देते काय अवस्था या देशाची ह्या संविधानावर घाला आहे हे संविधान चिरफाड करण्याचं काम करताय आणि म्हणून आमचं म्हणणं आहे का बाबासाहेबाचं संविधान छत्रपतीचा अभिमान आणि सामान्य माणसाचा स्वाभिमान आम्ही कधी विकू जाणार नाही विकू देणार नाही कट जायगे तुट जाएंगे लेकिन हटेंगे ना नायाम पूरे हिंदुस्तान में बता देंगे की अमरावती भी एक अलग जिला है जहां पंजाबराव देशमुख हमारे खासदार थे हां गार्गे बाबाचा जिल्हा है जान सेवेतून धर्म सांगितले हा तुका तुक्ळो जी मराठाचा जिल्हा है जान खंजरूतून लोक जागृत केलेला है संत गुलाबराव महाराजांचा हा जिल्हा है या जिल्ह्याची प्रतिमा कोणी मिलीन करत असेल तर मां कसम छोडेंगे नाही हम तुमको छोडेंगे नाही मित्र हे निवडणूक दिनेश भूप पुरती मर्यादित नाही आहे आमच्या सन्मानासाठी नाही आहे नाही उतरलो आम्ही निवडणुकीत तर काय हाल राहिलं असत कोण लढाले तयार आहे अरे आज तुम्ही सांगतोय कोर्टात केस सुरू आहे हायकोर्टानं सांगितलं डुप्लिकेट जातीचा दाखला आहे पन्नास साठ पानाचा आम्ही पाहतोय अहवाल दिला सांगितलं हे सगळं डमी अंदर टाका गुन्हे दाखल करा हा देशद्रो आहे राग याचा आहे मित्र हो। सर्वोच्च न्यायालयात दीड दीड वर्ष केस पेंडिंग राहत अरे न्यायालयात न्याय भेटणार नाही अधिकारी पक्षाचं काम करन मग सामान्य माणसानं न्याय कुठं मागाव आणि म्हणून आता ह्या जनतेच्या अदालत मध्ये राणाजी आप टिकणी पाहिगे न्यायालय मी टिक पाय हे की अदालत हे जनताची अदालत है किती लोकांना पैसे वाटणार किती लोकांना तुमचा पैसा कमी पडन लोक तुमच्या सोबत बेमानी करन घेऊन घेऊन लोक म्हणे बच्चू भाऊ घेऊन घेऊ का पैसे नाहीतरी काय मेहनतीतून कमावले काय म्हणे बेमान तिथूनच कमावले अरे आम्ही पाहतोय ते हनुमान चालिसा म्हणाले गेले उद्धव साहेबाबद्दल नाही पण ते मातोश्री म्हणजे बाळासाहेबाचं सा जन्मस्थान अख्ख्या हिंदुस्थानाने ज्यांनी हिंदुत्व सांगितलं त्याच्या घरासमोर चालिसा त्यांच्या घरासमोर अरे मनाचीच होती तर पियुष गोयलच्या समोर फिनले मिल साठी म्हणाले पाहिजे होते मनाचीच होती तर रेल्वे बंद आहे त्याच्यासाठी म्हणाले पाहिजे होती एका चालिसा मध्ये तिकीट निश्चित झाली असं वाटलं घरात आम्ही चालिसा म्हणतो हनुमान चालिसा आमचं हिंदुत्व गेलं वाया रस्त्यावर म्हटलं म्हणजे हिंदू झाला वा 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 वाया रूल आहे भाजपचं कार्यालय फोळा तिकीट पक्की आहे अच्छा चांगला आहे आहे प्रचंड चांगलं काम आहे तो घरी नसताना आई वडील असताना त्याच्या त्याच्या गाडीची थोडफोड केली अरे देवेंद्रजी फडणवीसचे नातेवाईक आहे त्यांचा एक भाऊ बीजेपी आमदार आहे आणि काय दुर्दैव आहे पक्षाचं अरे तुमच्या प्रमुखाने लाता मारापर्यंत जात घरात घुसून मारत बालक मंत्री म्हणत बांगड्या घालतय तिकीट असं काय भाजपवर आकाश कोसळलं बापा हो तुमच्यावर अरे फाटका उभा केला असता तरी तुमच्या सोबत राहिला असता पण फाटक्याले वाव नाही बजे बीजेपी मध्ये बोंडे आले थे बाहेरून आले पोट्या आले भाजपचा काही संबंध नाही आणि ज्याच्या ज्याच्या जवळ सत्ता आहे आमदार आहे ते मुळात भाजपचेच नाही घे ना बांधा भाजपवाल्याला सांगायचं सतरंजी टाक चल वरतून तिकीट जाहीर झाली जय श्रीराम असं कसं होणार आहे कार्यकर्ता अजून जिवंत आहे आणि कार्यकर्त्यांना जिवंत राहिलं पाहिजे नेता हरामीपणा करत असन तर कार्यकर्त्यांना टेंबल लावलं पाहिजे ढुंगणाखाली मला नक्की माहित आहे भाजपचा स्वाभिमानी कार्यकर्ता मत नाही मारणार स्वाभिमानी नेते तर झाले मॅनेज पण स्वाभिमानी नाही मारणार आणि सगळ्या पक्षातले फोन येऊन राहिले भुल्ला मस्त उमेदवार दिल्ला म्हणे बच्चू आता जमते म्हणे सहा आले निगेटिव्ह एकही फोन आहे राजकुमार जी? एक असा दिल्ला म्हणे आता फक्त कोमेज मारा लागते थोडे थोडे पटातली जोडी जशी हाकलू ना हाकलतो ना आपण तशी हाकलू येईल पडते रो धुंडते राहो जोश के और होश के साथ के विचारधारो हमारी विचारधारा खून निकालने वाले में से नाही आहे खून बहानेवालो मेसे नाही आहे रक्तदान करने वाले में से आहे खून देणेवालो मेसे त्या विचारधारेनं आम्हाला समोर जायचं आहे आणि मला अपेक्षा आहे भाऊ तुमच्याकडून निवड टाळ्या वाजून नाही चालत पाच सहाशे कोटीचा संपत्ती असणारा उमेदवार आहे सत्ता आहे पैसा आहे सगळ्या गोष्टी आहे म्हणून ह्या पेट्या आहे ह्या पेट्या दान पेटी घेऊन जमेल त्या गावात वर्गणी करून झेंडे लावून मित्र ही एकट्या प्रहारची लढाई नाही आहे आपण पाहतोय अजूनही लोक येत आहे येऊनच राहिले मला चिठ्ठी आली भाषण लांबवा म्हणते थोडंसं सायन्स करून लोक पाय येऊन राहिले अभे ते इकडे गाड्या घेऊन बोलावलं होतं ना आपण असा तर वांदा करून काय आपला पहिलेच तर पैसे कमी आहे आणि त्याच्यात अधिक वांदा वाले ना ते पण आहे एक तो एक अधिकारी भेटला मला एकाचा फोन आला काय हे तिकीट ना आलेला हात ते कर तुझं नाव हो काय हा रणजित काळे तिकीट न आलाय हे तिकीट आलेले लोक आहे हेच तर आमचं खरं तर हीच ताकद आहे प्रहारची स्वतःचे पैसे खर्च करून इथं कार्यकर्ता येतं पण आता झोपू नका झोप उडवा झोप उडवाचे दिवस आहे वीस दिवस